अदानी महाराष्ट्र प्रीमियर लीगमधला आजचा पहिला सामना Pune Warriors versus Raigad Royals. खरं तर काल शेवटचा सामना जेव्हा रायगड रॉयल्सचा सुरू होता त्याच्यामध्ये पाऊस पडला, रात्री प्रचंड पाऊस झाला आणि मैदान खूप ओलं होतं. तरीही आज सकाळी वेळेवर सामना सुरू झाला. त्याचं खरं क्रेडिट या ग्राउंडला जातं. महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनने केलेलं हे जे ग्राउंड आहे त्यात पाण्याचा निचरा लवकर होतो आणि त्याचंच फळ आपल्याला आज मिळालं. सामना वेळेत सुरू झाला. रायगड रॉयल्स टीमनी टॉस जिंकला, बॉलिंग करायचा डिसिजन घेतला. कदाचित पावसाचा परिणाम असावा म्हणून त्यांनी हा निर्णय घेतला असेल, पण पुणेरी बाप्पाची ओपनिंग पेअर यश नहार आणि मुर्तझा ट्रंकवाला हे जेव्हा मैदानावर आले तेव्हा कंडिशन्स बॉलिंगला सुटेबल होत्या. पण यश आणि मुर्तझा हे दोन्ही एक्सपिरियन्स बॅटर्स आहेत आणि त्यांनी आपला सगळा एक्सपिरियन्स तिथे पणाला लावला. पॉवर प्लेमध्येच पहिल्या 6 षटकातच त्यांनी संघाची धावसंख्या 50 जवळ नेली होती. पण तिथे यश बाद झाला, मुर्तझा बाद झाला आणि त्याच्यानंतर पुणेरी बाप्पा संघाचा डाव एका प्रकारे कोसळायला लागला. मैदानावर उभा राहिला तो यश क्षीरसागर, त्यांचा कॅप्टन. एकीकडे यश टिकून होता, पण पुणेरी बाप्पाच्या विकेट्स मात्र जात होत्या. विकी ओस्तवालनी कमाल केली. त्यांनी त्याच्या फिरकी गोलंदाजीनी तब्बल 4 विकेट्स घेतल्या. पुणेरी बाप्पाची मधली फळी त्यांनी कापून काढली, पण यश क्षीरसागर उभा राहिला. त्यांनी शेवटी चांगली हाणामारी केली आणि 20 षटकानंतर पुणेरी बाप्पाचा स्कोर 141 झाला. आता रायगड रॉयल्सला जिंकण्यासाठी 142 रन्स करायचे होते. तसं बघायला गेलं तर 20 ओव्हर्समध्ये 142 रन्स करणं हे अवघड नव्हतं, पण पिचमध्ये अजूनही डॅम्पनेस होता आणि मुख्य म्हणजे पुणेरी बाप्पा टीमची बॉलिंग खूप चांगली आहे. त्यातच रायगड रॉयल्स काल रात्रीचाही सामना खेळून आले होते, त्यामुळे आत्ता त्यांचा परफॉर्मन्स कसा होणार याकडे नक्की लक्ष होतं. त्यांची ओपनिंग पेअर हर्ष संघवी आणि सिद्धेश वीर मैदानात आले. त्यांनी धावा गोळा करायला सुरुवात केली, पण हर्ष संघवी लवकर बाद झाला. निकित धुमाळनी त्याची विकेट घेतली. पण मैदानावर परत एकदा टिकून राहिला तो म्हणजे सिद्धेश वीर, कालच्या मॅचचा सेंचुरियन. आज त्यांनी एक मॅच्युअर्ड इनिंग केली. तो मैदानावर उभा होताच, पण तो चांगल्या धावाही करत होता. त्याला साथ दिली ती नीरज जोशींनी. दोघांनी मिळून डावाला आकार द्यायला सुरुवात केली होती, पण नीरज बाद झाला, पाठोपाठ दिग्विजय गेला, ओंकार खाटपे, ऋषभ राठोड याही विकेट्स पडल्या आणि सामना आता पुणेरी बाप्पाच्या बाजूनी झुकतोय का असं वाटत होतं. पण क्रिकेटची हीच मजा आहे. हा सामना सी सॉ होत होता.
विकी ओस्तवाल रायगड रॉयल्सचा 8वा फलंदाज बाद झाला तेव्हा पुणेरी बाप्पाचं पारडं जड होतं, पण सागर जाधव मैदानात आला आणि त्यांनी शेवटच्या षटकात किंवा 19व्या षटकात 3 उत्तुंग षटकार लगावले आणि रायगड रॉयल्सला परत एकदा विजय मिळवून दिला. त्यांना हे 2 पॉईंट्स खूप महत्त्वाचे ठरणार आहेत आणि आता पॉईंट्स टेबलवर त्यांनी आपली कमाल करायला सुरुवात केली आहे. या टुर्नामेंटचे सगळे अपडेट्स मी आपल्यासाठी घेऊन येतोय लाईव्हकास्ट चॅनलवर, तेव्हा बघत राहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, आपल्या क्रिकेट वेड्या मित्रांना सांगायला विसरू नका. विकी, सागर, कॉंग्रॅच्युलेशन्स. आज सलग दुसरा सामना तुम्ही जिंकलाय काल रात्रीच्या सामन्यानंतर. काल रात्री खेळून आज परत सकाळी खेळणं किती सोपं होतं, किती अवघड होतं?
मला असं वाटतं आम्हाला ऑलरेडी शेड्यूल माहीत होतं की असे असे आमचे मॅचेस लागोपाठ ठेवलेले आहेत. तर आम्ही ऑलरेडी या गोष्टीला प्रिपेअर्ड होतो आणि आम्ही सगळे हे डिस्कस करत होतो की आपण जेवढं मेंटली परत सगळ्यांना रिकवर होऊ, कारण की माहिती हे मॅचेस आहेत, असं काही सडन चेंज झालं नाही आहे. तर आम्ही प्रिपेअर्ड होतो चांगले आणि आम्ही पटकन रूमवर जाऊन झोपून पटकन लवकर उठून आलो, तर we were fresh enough आणि आम्ही चांगला गेम खेळलो काल रात्री पण आणि आज सकाळी पण.
सागर, तुझ्यासाठी प्रश्न आहे हा. विकी आउट झाल्यानंतर तू बॅटिंगला गेलास आणि सीसॉ चाललं होतं त्यावेळेला. त्यावेळेला काही वेगळे विचार डोक्यात होते किंवा ड्रेसिंग रूममधनं काही वेगळे काय सूचना आल्या होत्या, असं काही होतं का?
नाही, माझा थॉट प्रोसेस सिम्पल होता. जस्ट माझा रेंजमध्ये भेटला की मी त्याच ओव्हरला मी फिनिश करायला बघेन आणि लकीली ते झालं.
कारण ते 3 सिक्सर्स जे होते ते फारच मस्त बसले होते.
लकीली एक बसला तर मी ट्राय केलं की लागोपाठ फिनिश करूनच टाकतो.
फिनिश करून.
नाही, मी ॲड करेल ह्यात की लकीली नाही आहे, तिने या गोष्टीसाठी खूप प्रॅक्टिस केली. मी त्याला बघितलं प्रॅक्टिस करताना. ह्या आम्ही दोघं पण या असे प्रिपरेशनसाठी खूप प्रॅक्टिस करतो आणि लकीली नाही म्हणजे मी तिने खूप प्रिपेअर केला या गोष्टीसाठी आणि तो नेहमी असं करत राहील असं मला वाटतं आणि तो नेहमी करेल ही माझी इच्छा आहे.
मला तुम्हाला दोघांनाही विचारायचं आहे, कॅप्टन ऋषभबद्दल आणि कोचिंग स्टाफबद्दल, सपोर्ट स्टाफबद्दल तुम्ही काय सांगाल?
बोल बोल.
लकीली आम्हाला खूप चांगलं सपोर्ट स्टाफ आणि कॅप्टन भेटलं आहे. बॉलर फ्रेंडली मी म्हणू शकतो. छक्का चौका लागला तरी तो बॅक करतो. I am grateful for that.
आणि कोचेसबद्दल?
हां, सगळे खूप चांगले आहेत. ॲटमॉस्फिअर एकदम चांगलं आहे, कोणी पॅनिक करत नाही आहे आणि रिलॅक्स आहेत, कारण की माहिती T20 game आहे, मॅच कधी पण फिरू शकते. जसं आजच झाला, ते त्यांना खूप चांगला स्टार्ट भेटला होता. ऑलमोस्ट 4मध्ये त्यांना त्यांचा स्कोर 50 होता, पण तिथून आम्ही जो कमबॅक केला आणि 140मध्ये त्यांना रिस्ट्रिक्ट केला. तर असे T20मध्ये खूपदा होतं. तर हेच आम्हाला सगळे कोचिंग स्टाफ आणि सपोर्ट स्टाफ समजवतात की पॅनिक होऊ नका आणि फक्त तुमच्या प्लॅन्सला बॅक करा.
विकी, तुझ्यासाठी प्रश्न आहे हा की अंडर 19 तुझा प्रवास सुरू झाला. इंडिया अंडर 19 वर्ल्ड कप जिंकून आलायस तू. त्याच्यानंतर या मोठ्या प्लॅटफॉर्मवर, MPL सारख्या मोठ्या प्लॅटफॉर्मवर खेळताना किंवा एका टीमचा आयकॉन प्लेअर आहेस तू, त्याबद्दलच्या भावना काय आहेत तुझ्या?
नाही, खूप चांगल्या भावना आहेत, कारण की अंडर 19 खेळल्यानंतर एवढा मोठा स्टेज भेटणं, स्पेशली आयकॉन प्लेअर होणं एका टीमचा, माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. आणि त्यासाठी मी रायगड रॉयल्सचा खूप खूप आभारी मानतो की त्यांनी मला एक आयकॉन प्लेअरसाठी त्यांनी मला एवढी मोठी ऑपॉर्च्युनिटी दिली. आणि प्लस महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनला मी खूप खूप thanks बोलतो, कारण की अशा प्लॅटफॉर्मवर आम्ही सगळे यंगस्टर्स लोकांना एक ऑपॉर्च्युनिटी भेटते आपलं टॅलेंट शोकेस करायला. जसं आज दिसलं की सागरने 3 छक्के मारले किंवा मी 4 विकेट घेतले, काल सिद्धेश्वरीनी 100 केली. असे खूप सारे आउटस्टँडिंग परफॉर्मन्सेस तेव्हाच होतील जेव्हा ऑपॉर्च्युनिटी भेटते. तर आम्ही खूप ग्रेटफुल आहोत की आम्हाला एवढा मोठा प्लॅटफॉर्म दिला महाराष्ट्राने आणि हे असंच कंटिन्यू व्हावं आणि आम्ही अजून चांगले प्लेयर्स व्हावं, हीच आमची इच्छा आहे.